नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, समस्या असतात. त्या सोडवण्यासाठी जर आपण हे अतिशय शीघ्र आणि लवकरात लवकर फळप्राप्ती देणारं व्रत जर केलं तर खरंच सांगते, आपल्या जीवनात ज्या समस्या आहेत त्या समस्यातून आपली लवकरात लवकर सुटका होत असते. आता मनुष्य म्हणल्यानंतर अनेकांना अनेक समस्या असतात. घरात सुख शांती समृद्धी राहत नाही. अनेकांना घरात खूप लक्ष्मी आहे, संपत्ती आहे, पण तरी देखील संतती प्राप्ती होत नाही. घरात सततची चिडचिड आहे, वादविवाद आहेत. यासोबत घरामध्ये मुलाचं मुलीचं विवाहाचं वेळ झाली पण तरीही त्यांच्या विवाहामध्ये अनेक अडचणी येतात. यासोबत जे पती आहे तो ऐकत नाही. अशा अनेक समस्या असतात. त्या समस्यातून आपली सुटका व्हायची असेल, त्यासोबत आपल्या ज्या अनेक अडचणी आहेत त्या दूर करायच्या असतील तर मी तुम्हाला अतिशय साधा पण अतिशय प्रभावी व्रत सांगणार आहे. हे व्रत आपल्याला श्रावण महिन्यापासून करायचं आहे. व्रताची अगदी संपूर्ण माहिती सांगणार आहे. ते व्रत कोणतं ते जाणून घेऊ, पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपण अनेक जण काही ना काही व्रत, वैकल्य, जप, तप, उपास, उपासना करत असतो. कारण भोलेशंकर ही आपली कोणतीही इच्छा असू द्या, आपण जर अगदी महादेवाला अगदी नुसतं एक जल पाणी जरी टाकलं आणि अगदी बेलपत्र जरी अर्पण केलं तरी भोलेशंकर आपली जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करतात. आहो मंडळी, तुम्हाला ह्या व्रताची माहिती असेल, पण अतिशय पवित्र, अतिशय शीघ्र फळ देणारं जो व्रत आहे ते म्हणजे सोळा सोमवारचं व्रत. आता सोळा सोमवारचं व्रत कोणी करावं, कसं करावं, कधी करावं, पूजा काय करावी, यासोबत नैवेद्य, आरती याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. सोळा सोमवारची जी पूजा आहे ही विशेषतः महादेवाच्या कृपेकरता आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनशांती लाभण्यासाठी अनेक स्त्रिया किंवा पुरुष हे व्रत करत असतात. आता हे व्रत कोणी अगदी मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतं, याला काहीही. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं, आता जी सोळा सोमवारचं व्रत आहे, शक्यतो सोळा सोमवारचं व्रत हे पहिल्या श्रावण महिन्यापासून सुरू करतात. पण तुमच्या काही अडचणी असेल तर तुम्ही तुमच्या गुरुजींना अगदी कोणत्याही शुभ सोमवारी तुम्ही हे जे व्रत आहे ती सुरू करू शकतात. यासोबतच जे सोळा सोमवारचं व्रत आहे हे आपल्याला सलग सोळा सोमवार करायचे असतात. आता नाही म्हटलं तर हे सोळा सोमवारचं व्रत करायला चार महिने कसेही निघून जातात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी आपण व्रताला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, पांढऱ्या रंगाचे जे वस्त्र आहे ते परिधान करायचे आहे. त्यानंतर अगदी आपल्याला न चुकता आपण जिथे ती पूजा मांडणार आहोत शंकराची तिथली जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, चौरंग घ्यायचा आहे. चौरंग घेतल्यानंतर अगदी छोटीशी सुंदरशी रांगोळी चौरंगाच्या जवळ काढायची आहे. त्याला साहित्य लागणार आहे. साहित्य काय काय लागणार आहे, मी एक ताट घेतलं आहे. ताटामध्ये आपल्याला सर्वात प्रथम जल, त्यानंतर पांढरा कपडा, शिवलिंग तुमच्याकडे जेही असतील सोबत थोडेसे तांदूळ लागणार आहे, बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलं, भस्म, पंचामृत, त्यासोबत अगरबत्ती, गणपतीची मूर्ती, नैवेद्य म्हणून खजूर घेतली आहे. तुम्ही खडी साखर, दूध काही घेऊ शकतात. त्यासोबत आपल्याला तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा असं सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपल्याला जो पांढऱ्या रंगाचं वस्त्र आहे ते आपल्याला चौरंगावर किंवा पाटावर टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे महादेवाचा फोटो असेल अतिशय उत्तम, नसेल तरीही चालेल. आपल्याला माझ्याकडे महादेवाचा फोटो आहे, मी तो ठेवला आहे. त्यानंतर आपल्याला पांढरा जो कपडा आहे तो चौरंगावर टाकायचा आहे, तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये आपल्याला हातामध्ये उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर आपल्याला दोन चमचे पाणी घ्यायचं आहे. त्यात आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि एक फुल टाकायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. मी तृप्तीचं गोत्र, गोत्र गोत्राचं उच्चारण करायचं आहे. तुम्ही ही जी सोळा सोमवारचं व्रत आहे ते का करत आहात ते तुम्हाला शंभू शंकराला सांगायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती सांगायची आहे. त्यानंतर मी तृप्ती, मी न चुकता हे जे सोळा सोमवारचं सोळा मध्ये काही खंड पडणार नाही याची मी काळजी घेणार आहे आणि तुम्ही सुद्धा माझ्याकडून हे सोळा सोमवारचं व्रत अगदी मनोभावे करून घ्या असं सांगायचं आहे. तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे. परत हातामध्ये दोन पळी पाणी घ्यायचं आहे, तामणात ठेवून द्यायचं आहे, तामण साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण जी पूजा करतो ती म्हणजे गणरायाची. आपल्याला गणपती घ्यायचा आहे. तुमच्याकडे गणपती नसेल तर तुम्ही अगदी सुपारी जी आहे ती सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे उजव्या साईडला. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती ठेवायची आहे. आता सकाळी मी गणपती बाप्पाचा अभिषेक केला होता, त्यामुळे मी गणपती बाप्पाच्या मूर्तीचा अभिषेक करणार नाही. तुम्ही जर केला नसेल तर तिथे ठेवून तामणामध्ये ठेवायचं आहे. शुद्ध जल अर्पण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अथर्वशीर्ष येत असेल तर म्हणा. परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तामणातून मूर्ती काढायची आहे, स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर गणपतीला हळदी, कुंकू, अक्षदा लावायचे आहेत. दुर्वा असेल दुर्वा अर्पण करायचा आहे. लाल रंगाची, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता त्यानंतर माझ्याकडं भोलेशंकराचा महादेव आणि पार्वती गणपती असलेला फोटो आहे. त्यानंतर मी तो फोटो स्वच्छ पुसून घेतला. भोलेशंकरांना मी अष्टगंध लावला आहे. माता पार्वतीला कुंकू हळद लावली आहे आणि गणपतीला सुद्धा अष्टगंध आणि कुंकू लावला आहे. त्यांचे सुद्धा विधिवत पूजन केलं आहे. हार असेल तुम्ही हार घालू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असणार आहे. शिवलिंग असेल नसेल तरी ठीक आहे, असेल तरी ठीक आहे. आपल्या शिवलिंग शिवलिंग जे आहे ते तामणात ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता पाण्याने अभिषेक करताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे गळती असेल तुम्ही अगदी गळ गळती सुद्धा लावू शकता. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं अभिषेक करताना तुम्ही शिवमहिमा स्तोत्र, रुद्राष्टक किंवा लघुरुद्राचं पठण सुद्धा करू शकतात. हे सुद्धा आपल्यासाठी फलदायी आहे. येत नसेल युट्यूबला लावा आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. म्हणजे आपलं जे मन आहे ते कुठेही भरकटणार नाही. तुमच्याकडे गळती असेल तर गळती लावून सुद्धा तुम्ही करू शकतात. त्यानंतर परत आपल्या पंचामृतांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जे तामण ठेवलं होतं ते तामण खाली ठेवायचं आहे. जी आपली शिवलिंगाची पिंड आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मी एक खाली इथं तामण आहे ते तामण घेतलं आहे. तुम्ही अगदी चौरंगावर सुद्धा ठेवू शकतात. खाली थोडेसे तांदूळ टाकले आहे, त्यावर शिवलिंग ठेवले आहे. शिवलिंगाची दिशा व्यवस्थित बघायची आहे आणि त्यानंतर जे शिवलिंग आहे ते स्थापित करायचं आहे. त्यानंतर शिवलिंगाला मी भस्म लावला आहे, अष्टगंध लावला आहे.
त्यानंतर जी बेलपत्र आहे ती बेलपत्र अर्पण केली आहे, जी फुलं आहे ती फुलं अर्पण केली आहे. तुम्हाला जसं सुशोभित करता येईल तसं सुशोभित करायचं आहे. त्यानंतर आपण जो तुपाचा दिवा घेतला तो तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भोलेशंकराला तो दिवा ओवाळून घ्यायचा आहे, खाली ठेवायचा आहे. नैवेद्य म्हणून मी जी खजूर आहे ते नैवेद्य खजूरचं दाखवलेलं आहे. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला नमस्कार करायचा आहे, तुमची जी इच्छा आहे ती भोलेशंकराला सांगायची आहे. आणि यासोबतच तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. माळेवर करा, हाताने करा, तुम्हाला जसं शक्य असेल तुम्हाला तेव्हा म्हणजे जी पूजा होणार आहे पूजा झाल्यानंतर तुम्हाला हा जप करायचा आहे. आता बघा, त्यासोबतच तुम्हाला आता तुम्ही हा जो उपवास करता त्या उपवासाला काही नियम आहेत का? तर हो, तुम्ही भोले शंकराला अतिशय प्रिय म्हणजे सोळा सोमवारचं व्रत आहे आणि श्रावण महिना सुरू झाला आहे. तुम्ही भोले शंकराचं अतिशय पवित्र जे व्रत आहे ते करतात, मग त्याला नियम तर असणारच आहे. नियम अगदी साधे सोपे आहे, कोणते ते जाणून घेऊ. कोणत्याही एका वेळेला जे शिवपूजन आहे ते करायचं आहे, पण शक्यतो तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही जे शिवपूजन आहे ते सकाळीच करा. सकाळी केल्यानंतर जी पूजन आहे ते आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंतच करत म्हणजे आपल्या घरात राहतं. यासोबत आपला जो दिवा आहे आपण तो दिवसभर तेवत ठेवतो, याने सुद्धा आपल्या घरात जी सकारात्मक ऊर्जा आहे ती राहत असते. पण आता वेळ नसेल तर तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तुम्ही तेव्हा जे शिवपूजन आहे ते करू शकतात. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं, माझ्याकडे सोळा सोमवारची जी व्रत कथा आहे त्याचं पुस्तक नाही, पोथी नाही. तुमच्याकडे पोथी असेल तर तुम्ही ती पोथी वाचून तुम्हाला जे कथा आहे ती ऐकायची आहे. शक्य असल्यास जे धार्मिक पुस्तकं भेटतात तिथं तुम्हाला कथेचं जे पुस्तक आहे सोळा सोमवारचं ते मिळून जाणार आहे, ते घेऊन या आणि त्यानंतर तुम्हाला जी कथा आहे वाचायची आहे. यासोबतच आता त्या कथेमध्ये अगदी साधं सोपं आहे, मी अगदी तुम्हाला दोन ओळीमध्ये सांगते. एकदा एक गरीब ब्राह्मण मुलगी होती, तिच्यावर अनेक संकट आले. तिने भगवान शंकराचं सोळा सोमवारचं व्रत केलं. तिच्या श्रद्धेने महादेव प्रसन्न झाले आणि तिला योग्य वर, सुखी संसार आणि सर्व मनोकामना प्राप्तीसाठी जे वर आहे ते दिलं आणि तिची जी पूर्ण परिस्थिती आहे ती बदलली. अगदी साध्या आणि सोप्या अशी ही कहाणी आहे. यासोबत आता काही नियम आहेत का? तर हो, रोज तुम्हाला न सोमवारी शिवपूजन करायचं आहे. यासोबत जे सोळा सोमवारचं व्रत आहे ते करायचं आहे. आता घरात करू शकत नाही, घरात अडचणी आहे, तर खरंच सांगते तुमच्या आजूबाजूला कुठं शिव महादेवाचं मंदिर असेल, शिवालय असेल, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा अशी मी जी पूजा सांगितली तशी पूजा तुम्ही तिथे जाऊन करू शकतात, असं काही नाही. यासोबत ज्या दिवशी तुम्ही सोमवारचं व्रत करणार आहात त्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पण तुम्ही जर संततीसाठी करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालेल. यासोबत तोंडाने अपशब्द किंवा जे मोठे आपल्या घरात व्यक्ती आहेत त्यांना चुकूनही बोलू नका, कुणाचा रागराग करू नका, खोटं बोलू नका. शक्य असल्यास तुम्हाला या दिवशी जे फलाहार आहे तो घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही या दिवशी फळं खाऊ शकता, दूध घेऊ शकता, अगदी केळी, सफरचंद, जेही फळं सीझनेबल आहेत तुम्ही ते खाऊ शकतात, पण शक्यतो या दिवशी अनेक जण फळाहारच घेत असतात. अगदी दूध कॉफीवर सुद्धा कुणी राहतात, या दिवशी फराळाचं करत नाही. आणि यासोबतच संध्याकाळी आता उपवास सोडताना काय करतात आपण ते बघू. हा देवांना अतिशय प्रिय म्हणजे किच्या लाडूचा चुरमा. मग आता आपल्याला कणिक भिजवताना आपल्याला त्यात थोडंसं दूध घालायचं आहे, मीठ टाकायचं नाही. त्याची कणिक जी आहे ती भिजवायची आहे, त्याच्यात आपल्याला पोळ्या तयार करायच्या आहे. पोळ्या तयार केल्यानंतर त्या चुरायच्या आहे, त्यात थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे, गूळ टाकायचा आहे आणि त्या लाडू त्या पोळीचे आपल्याला तीन लाडू तयार करायचे आहे, म्हणजे चुरमा तयार करायचा आहे. एक आपल्याला भोळ्या शंकराला द्यायचा आहे, एक देवाला द्यायचा आहे आणि एक आपण आपल्या घरातील जेही व्यक्ती आहेत त्यांना द्यायचा आहे आणि त्यावरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आता तुमच्याकडून शक्य नाही झालं की तुम्ही थोडा चुरमा खाल्ला, तुम्हाला भूक लागली तर तुम्ही यासोबत काही फळं दूध घेऊ शकता, असं काही नाही. यासोबतच तुम्हाला शक्यतो मीठ आणि तिखट जे असतं ते या दिवशी खायचं नाही. शक्यतो तुम्हाला हा नियम अवश्य अवश्य पाळायचा. जे आपण सोळा सोमवारचं व्रत केलं मग शेवटच्या दिवशी आपल्याला सोळा जोडप्यांना जेवू घालायचं असतं, हे खरं आहे का? तर हो, तुम्ही सोळा सोमवारचं व्रत करता आहात तर तुम्हाला शेवट शेवटच्या दिवशी अगदी यथाशक्ती, असं काही नाही की तुम्ही सोळा शृंगार द्यायचे, सोळा जोडप्यांना जेवू घालायचंच आहे, पण यथाशक्ती तुम्हाला जेही शृंगार देता येईल ते शृंगार द्यायचा आहे आणि सोळा जोडप्यांना तुम्हाला जेवू घालायचं आहे. त्या दिवशी तुमचा संकल्प जो आहे तो सोडायचा आहे आणि त्यानंतर ते जे तुम्ही केलेलं उद्यापन आहे ते उद्यापन तुम्हाला शेवटच्या सोळा सोमवारी करायचं आहे. आता काही कारणास्तव आम्ही गावी गेलो किंवा सुतक पडलं किंवा पूजा झाली नाही किंवा मासिक धर्म आला तर तो सोळाव्या सोमवारमध्ये धरायचा का? तर धरावा लागत नाही, पण त्या दिवशी तुम्हाला पूजा न क-, पूजा नाही केली तरी चालेल, पूजा करता येत नाही, पण त्या दिवशी तुमचा जो उपवास आहे तो उपवास तुम्हाला करावा लागणार आहे. तो उपवास तुम्हाला सोडता येणार नाही, कारण तुम्ही संकल्प केला आहे की मी न चुकता अगदी पूर्ण सोळा जे सोमवार आहे त्याचं व्रत करणार आहे, त्यामुळं तुम्हाला एकही सोमवार स्किप करता येणार नाही. मासिक धर्म आला उपवास करावा लागणार आहे, पूजा करणं चालणार नाही. सुतक पडलं तर ते श्राव जे उपवास आहे ते करावं लागणार आहे, पण पूजा करणं चालणार नाही. येणारा पुढचा सोमवार आहे तो तुम्हाला काउंट करायचा आहे, जेव्हा तुमचं सुतक फिटेल किंवा मासिक धर्म संपेल तेव्हा. गावी गेले पण त्या दिवशी जर तुम्ही पूजन केलं नाही तर तो तुमचा सोमवार सोळा सोमवारमध्ये धरता येत नाही, याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. आता सोळा सोमवारचं उद्यापन आहे हे तुम्हाला तुमचा जेव-, जेव्हा न होणार आहे त्या दिवशी तुम्हाला शेवटच्या श्रावणी सोमवारी अभिषेक करायचा आहे. अगदी तुम्ही गुरुजींना बोलू शकता, अभिषेक करून सोळा सो जोडपे आहेत त्यांना जेवू घालायचं आहे. आता शक्य नसेल, होत नसेल तर अगदी तुम्ही दर सोमवारी एखादं जोडपं तुमच्या आजूबाजूला असेल त्यांना बोलून सुद्धा जेवू घालू शकता. तुम्हाला जसे शक्य असेल तसं तुम्ही करा. सोळा सोमवारचं व्रत आहे हे केल्याने खरंच फायदे होतात का? तर हो, आपली शंभर टक्के इच्छा पूर्ती होते.
सौंदर्य, सौभाग्य आणि संतती प्राप्ती शंभर टक्के होत असते. विवाहातील कितीही अडचणी असू द्या, अडथळे असू द्या, ते सुद्धा दूर होत असतात. आपले मानसिक शारीरिक जे आरोग्य आहे ते सुद्धा सुधारण्यास खूप खूप फायदा होत असतो. यासोबत घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते. असे या सोळा सोमवारचे व्रताचे फायदे आहे. खरंच सांगते, तुम्हाला शक्य असेल तर अगदी मनोभावे सोळा सोमवारचं व्रत करा. बघा मंडळी, सोळा सोमवारचं व्रत अगदी श्रद्धेने, भक्तीने आणि नियमपूर्वक केलं तर महादेव नक्की प्रसन्न होतात. तुमच्या जीवनातही शिवशक्तीचा कृपा नक्कीच भरेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.